कुटुंब माझा परिवार नाही, आता महाराष्ट्र आपला परिवार आहे. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे रात्रंदिवस काम करतो, रात्रंदिवस घराण्यात लोकांच्या असतो. मला विचारतात, कधी झोपता, कधी जेवता, कधी थकत नाही? मी बोललो, मी कधीच थकत नाही. मला जेव्हा गर्दी दिसते, पब्लिक दिसतं, हेच माझं टॉनिक, हेच माझी ऊर्जा आहे. आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून हात जोडून विनंती करतो की येत्या सव्वीस तारखेला किंबहुना आपल्या जेवढ्या निवडणुका होणार आहेत पाच टप्प्यात, तिकडे सगळीकडे महायुतीच विजयी झाली पाहिजे, यासाठी आपण कामाला लागा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
यानंतर यानंतर मी आभारसाठी सन्माननीय आपल्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांना आमंत्रित करतो.
भारत माता की जय. श्रीराम. आज माझ्या या माहेरच्या वाशिम यवतमाळ मतदारसंघामध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके माननीय संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन झालं. त्यांचे आशीर्वाद, त्यांचे मार्गदर्शनपर आश्वासक शब्द आम्हाला लाभले, यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा त्यांचे मनापासून आभार मानते. खरं म्हणजे.